नमस्कार, आज आपण एकदम पौष्टिक आणि झटपट गाजरचा ज्यूस कसा तयार करायचा याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी दोन गाजर घेतलेले आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे व आपल्याला हे छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही गाजर किसून सुद्धा घेऊ शकता. गाजरामध्ये कॅल्शियम, लोह, फॉस्फरस, जीवनसत्व अ, ब आणि क भरपूर प्रमाणात असते. लहान मुलांची शारीरिक आणि बौद्धिक वाढ चांगली होण्यासाठी नियमितपणे त्यांना रोज एक गाजर खायला द्यायला हवं. दातांच्या तक्रारीवर सुद्धा गाजर खाणं एकदम फायदेशीर ठरतं. गाजर हे मेंदूच्या आरोग्यासाठी परिणामकारक ठरतं. गाजर खाल्ल्याने स्मरणशक्ती आणि बुद्धिमत्ता वाढण्यास मदत होते. यासोबतच गाजरमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे स्किन एकदम सॉफ्ट आणि नितळ होण्यास मदत होते. गाजरमध्ये फायबरसुद्धा भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे आपली पचनशक्ती सुधारते व पोट नीट साफ होण्यास मदत होते. लहान मुलांसोबतच मोठ्यांपर्यंत सर्वांनाच गाजर एकदम फायदेशीर व आरोग्यदायी आहे. आपलं गाजर व्यवस्थित कट करून झालेलं आहे. आता इथे मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. आपण कट करून घेतलेलं गाजर यामध्ये ॲड करूयात. आता इथे मी एक ते दीड ग्लास पाणी ॲड करत आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी याची पेस्ट तयार करून घेऊयात. आता इथे मी एक बाउल घेतलाय व यावर आपण हा गाजरचा ज्यूस ॲड करणार आहोत व या छोट्याशा स्ट्रेनरने आपण हे गाळून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचा ज्यूस व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. ज्यूस गाळून घेतल्यानंतर आपल्याला हे वरती राहिलेला जो गाजरची पेस्ट आहे ती तुम्ही कणकेमध्ये वापरून लहान मुलांना यामध्ये गुळाची पावडर ॲड करून याचा पराठासुद्धा बनवून देऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, satarkar madhuri या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन व पौष्टिक रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. अशाच भरपूर हेल्दी रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही हेल्दी रेसिपीज या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. इथे मी अर्ध्या लिंबाचा रस ॲड केलेला आहे. यासोबतच आपण चिमूटभर यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. इथे मी सात ते आठ पुदिन्याची पाने घेतलेली आहेत. हाताने अशा प्रकारे क्रश करून आपण यामध्ये ती ॲड करणार आहोत. पुदिन्यामुळे याला एकदम रिफ्रेशिंग अशी टेस्ट येते. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व आपला गाजरचा ज्यूस एकदम रेडी आहे. आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा तरी तुम्ही हा ज्यूस नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम लागतो.